नमस्कार. कितीचा वर्ग आहे?
चौथी.
किती मुलं आहेत वर्गात? पटसंख्या किती आहे?
पटसंख्या आमची सर दोन्ही वर्ग एकत्र बसले जात तीस आणि
दोन वर्ग एकत्र करायचं कारण काय?
अं, मॅडम पुस्तक आणण्यासाठी गेलेले.
त्या एरवी जाऊ शकत नाहीत का? शाळेच्या वेळात कसे काय जाऊ शकतात पुस्तक आणण्यासाठी?
ते
त्यांनी प्रिन्सिपलकडे लिहून गेलेले आहेत का की ते द पुस्तक आणायला गेलेले आहेत? मला माझ्यासोबत यायचं प्रिन्सिपलच्या केबिनमध्ये. नाव काय ज्या मॅडम गेलेत पुस्तक आणायला? थांबा थांबा.
मेश्राम मॅडम.
मेश्राम मॅडम पुस्तक आणायला गेलेत, हे मला कागदोपत्री तुम्ही सिद्ध करून दाखवायचं आहे. ओके. ही सगळी मुलं खाली बसलीत मित्रांनो, बेंच नाही ते तुम्हाला दिसतंय. आणि सर, तुम्ही किती वर्षापासून शिक्षक आहात?
अं, म्हणजे सर आता पी सी एम सीला आत्ताशी झालो.
किती वर्ष झाली तुम्हाला?
आता दोन तीन महिने झाले सर.
दोन तीन महिने झाले. पण तुम्हाला हे माहिती आहे का की शासनाचे काही असे आदेश आहेत की तुम्ही मुलांसमोर किंवा शासकीय कर्मचारी म्हणून जाताना तुम्हाला ड्रेस कोड असतो. तुम्ही असं जर स्पोर्ट्सचे, तुम्ही स्पोर्ट्सचे टीचर आहे का?
नाही नाही सर.
मग तुम्ही असं जीन्स पॅन्ट आणि असे स्पोर्ट्सचे शूज घालून येणं हे शिक्षकी पेशात अलाउड आहे तुम्हाला असं वाटतं?
नाही सर.
कायद्याने तुम्हाला, म्हणजे तुम्ही सहलीला आलेला आहात का शाळेत शिकवायला आलेला आहात? तर असं सर चालत नसतं की मुलांसमोर आपला स्वतःचा एक आदर्श असतो आणि कुठल्याही शासकीय कर्मचाऱ्याला, माझ्याकडे जी आर आहेत त्याचे, असे जीन्स पॅन्ट आणि स्पोर्ट्सचे कपडे घालून अलाउड नाही.
नाही, बरोबर.
त्याचा एक ड्रेस कोड आहे शासनाचा आणि तो डिसेंट असावा. डार्क काळे बेंद्रे किंवा रंगीबेरंगी कपडे घालू नये किंवा आकार अकराळ विक्राळ डिझाईन असतील भूताखेताचे असे घालू नयेत किंवा अ, भलते भलतेच कलर कॉम्बिनेशन जे असे काही फॅशनेबल घालू नये, असे शासनाचे आदेश आहेत. तो जी आर पण मी तुम्हाला देईल. तर याच्यात तुमच्यात बदल व्हायला पाहिजे असं मला वाटतं.